स्पर्धा इतरांशी नको, स्वतःशी करा, प्रगती नक्की होईल. डॉक्टर दादासाहेब शिरगावे यांचे प्रतिपादन. आप्पासाहेब शिरगावे यांचा हणबर समाजाकडून सत्कार. प्रत्येकाने स्पर्धा दुसऱ्यांशी न करता स्वतःशी करावे आणि प्रत्येक वेळी स्वतः जिंकण्यासाठी प्रयत्न करावे. असे प्रत्येकजण जीवनात केल्यास त्यांची प्रगती नक्की होईल, असे प्रतिपादन मौनी विद्यापीठ गडहिंग्लजचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे यांनी व्यक्त केले. ते खडकलाट येथे हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या एम डी पदी श्री आप्पासाहेब शिरगावे यांची निवड झाल्याबद्दल समस्त हणबर समाज बांधवांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी आप्पासाहेब शिरगावे यांचे पुष्पवृष्टी करून व औक्षण करून स्वागत करण्यात आले. सुनील कोळी यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. समस्त हणबर समाजाच्या वतीने आप्पासाहेब शिरगावे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. डॉक्टर दादासाहेब शिरगावे पुढे म्हणाले, आप्पासाहेब शिरगावे हे अत्यंत गरीब परिस्थितीतून या पदापर्यंत पोहोचले आहेत. अगदी सुरुवातीला सायकलवरून हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यापर्यंत कामावर जात असत. कामावर नेहमीच त्यांची निष्ठा आहे आणि यामुळेच ते आज एम डी पदापर्यंत जाऊ शकले. प्रत्येक वेळी ते स्वतःशी स्पर्धा करून या पदापर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे हणबर समाजातील तरुणांनी आज आप्पासाहेब शिरगावे यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जीवन जगल्यास ते जीवनात नक्की यशस्वी होतील, असे सांगितले. यावेळी हणबर समाजाचे उपाध्यक्ष प्रल्हाद माळगे, खडकलाट कुस्ती कमिटीचे माजी अध्यक्ष विठ्ठल माळगे पाटील यांनीही मनोगत व्यक्त करून आप्पासाहेब शिरगावे यांचे जीवनाबाबत माहिती सांगितले. सत्काराला उद्देशून बोलत असताना आप्पासाहेब शिरगावे म्हणाले, आज हणबर समाजाकडून भारतात आपल्या कुटुंबाकडून माझा सत्कार होत आहे.
समाजातील एक खूप थोर व्यक्तिमत्व आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आज काय सांगायला असं वाटतं तर कष्टाचं जे फळ मिळावं हे जीवन जगण्याचं एक उदाहरण, कष्ट केल्यानंतर काय फळ मिळतं हे आमच्या युवकांसाठी, आमच्या समाजासाठी एक जिवंत उदाहरण हे आप्पासाहेब शिरगावे.
हे माझ्यासाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी गोष्ट असून यापुढील काळात समाज व गावातील तरुणांना नेहमी मदत करत राहीन. शिवाय गावात बांधण्यात येत असलेल्या श्रीकृष्ण मंदिरासाठी दोन लाख एक्कावन्न हजार एकशे एक्कावन्न रुपये देणार असल्याचे जाहीर केले. शिवाय हणबर समाजाकडून करण्यात आलेल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केले.
मला वाटतं त्यांचं सुरुवातीचं जे काही स्ट्रगल होतं की त्यांनी मला वाटतं जवळजवळ तीन वर्ष सायकलने प्रवास केला आहे.
यावेळी एम डी पदाच्या नियुक्तीबद्दल समाजाकडून आप्पासाहेब शिरगावे यांचे कौतुक करण्यात आले.
तिथनं त्यांनी प्रत्येक पदावरती त्यांच्या म्हणजे जसं जसं त्यांचं कार्य होतं तसं तसं त्यांचं निर्मिती होत गेली.
यावेळी माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष रावसाहेब झिपरे, हणबर समाजाचे अध्यक्ष राजू झिपरे, प्रकाश शिरगावे, पी के पी एस उपाध्यक्ष मारुती धुमाळ, ग्रामपंचायत सदस्य राजू नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप झिपरे, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब शिरगावे, हणबर समाज सचिव रणजित बुगडे, खडकलाट पूर्वभाग प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे सल्लागार संभाजी नाईक, मधुकर नाईक, विठ्ठल नाईक, रवी नाईक, अनिल नाईक, दत्ता नाईक आदींसह हणबर समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित
त्यानुसार त्यांच्या कार्याच्या क्षमतेनुसार त्यांना प्रत्येक पदावरती त्यांचं नियुक्ती करण्यात आली आणि आज ज्या पदावरती त्यांची नियुक्ती झाली ते तो उत्तम सर्वोच्च कारण एम डी नंतर मला वाटतं फॅक्टरीत कुठलं पद मिळत नाही आणि त्यांच्यावर खूपच मोठी जबाबदारी सर्वांनी त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या म्हणजे जोल्लेअण्णांनी टाकले, त्या जबाबदारीला.
आणि सगळे माझे मित्रमंडळी सर्वजणी मला बोलवून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे.
होते.
ऋणी आहे म्हणून मी ऋणातून मुक्त होणार नाही, परंतु यापुढे मी आपल्या हणबर समाजासाठी आणि आपल्या खडकलाट गावासाठी सदैव प्रयत्नशील राहील. आणि असेच मी अनेक सांगतो की आमचं श्रीकृष्ण हणबर समाजाचे आराध्य दैवत श्रीकृष्ण या मंदिरासाठी मी आज दोन लाख एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपये
अभिमानाचं एक गोष्ट वाटते की आमच्या समाजातील एक हुनहुनरी आणि थोर व्यक्तिमत्व असणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आज इथं काय सांगायला असं वाटतंय तर की त्यांचं कष्टाचं एक जे फळ मिळालं, म्हणजे एक जिथं जागतं एक उदाहरण, जी कष्ट केल्यानंतर काय फळ मिळतंय हे आमच्या सर्व आमच्या युवकांना असू दे, आमच्या समाज बांधवांना असू दे, एक जिवंत उदाहरण हे आप्पासाहेबांना शिरगाव आहे. कारण त्यांचं सुरुवातीचं जे काय स्ट्रगल होतं की त्यांनी मला वाटते जवळजवळ दोन तीन वर्ष सायकलने प्रवास केलं, तिथनं त्यांनी प्रत्येक पदावरती दिवसेंदिवस म्हणजे जसं जसं त्यांचं कार्यानं जसं त्यांचं उन्नती होत गेली त्यानुसार त्यांच्या कार्याच्या क्षमतेनुसार त्यांना प्रत्येक पदावरती त्यांचं नियुक्ती करण्यात आली. आणि आज ज्या पदावरती त्यांचं नियुक्ती झाले ते पद एकदम सर्वोच्च, कारण एम डी नंतर मला वाटते फॅक्टरीत कुठलं पद नाही आहे आणि त्यांच्यावर खूपच मोठी जबाबदारी सर्वांनी त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या म्हणजे जोल्लेअण्णांनी टाकलेत, त्या जबाबदारीला ते खडे उतरतील असे मी सांगून त्यांचं परत परत एकदा समाजावतीनं मी त्यांचा हार्दिक आभार मानतो.
संपलं संपलं.
त्याला ते.
चिंतक म्हणून कबाड कष्ट केलेले आज आरसीदार हणबर समाजाला आणि शिरगाव घराण्याला पावलं असं म्हणायला काही हरकत नाही. मी एवढं सांगतो, आप्पासाहेबांना बोलायला येत नाही म्हटलं तर आता एम डी झाला आहे, जोल्ले तुम्हाला पद मोठं मिळालं तिथं, आता बोलायला येऊ नको म्हणा. आता एकदम आमच्या समाजामध्ये मी स्फोट टाकला दोन लाख एकशे एक्कावन्न म्हणजे दोन लाख एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपये तुम्ही आज स्फोटक केला आहे.
दोन लाख एकावन्न हजार एकशे एकावन्न.
हे एवढं मोठं साधं गोष्ट नाही आहे, म्हणून तुम्ही एवढं धाडस केला आहे त्याबद्दल देवानं श्रीकृष्णाच्या आमच्या प्रार्थना करून तुम्हाला आणि पुढचं काय पडती नाही पण सुखरूपणे ठेवू दे, व्यवस्थित राहू दे, तीन चार वर्ष आहे ते व्यवस्थित राहू दे, हे देवावर प्रार्थना करून मी.
एक तत्व असं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करत राहा, फळ आपोआप मिळतंय. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आप्पासाहेब.
सगळे आणि त्यांचं फळ त्यांना मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी, या गीतेमध्ये सांगितलेलं, स्पर्धा इतराशी करू नका, स्वतःशी करा. हे तत्व देखील त्यांनी तंतोतंत पाळलेलं आहे. तंतोतंत दर वर्षाला म्हणजे आपणच पुढं जायचं, ईर्ष्या आपणच आपल्याबरोबर करायची, इतराबरोबर नाही. आणि संपूर्ण समाजाला मी हे सांगतो, हे तत्व जो कोणी पाळेल त्याची समाजामध्ये प्रगती होणार आहे, मान सन्मान मिळणार आहे. या गोष्टी पाळणं आवश्यक आहे. आणि आणखी एक गोष्ट आप्पासाहेब मला जाणवली ती अशी, सगळेजण खडगात मला सर म्हणून संबोधतात, परंतु आपुलकीचं नातं जपायचं म्हणून कधीही मला सर म्हटलं नाही, अण्णा म्हणतात. हे विशेष आहे त्यांचं. आणि अशा या सर्व गुण संपन्न माणसांचा आज एवढी पदोन्नती मिळाली याबद्दल सगळ्या समाजाला अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. आणि श्रीकृष्णचरणी मी प्रार्थना करतो, उत्तरोत्तर यांची प्रगती अशीच होऊ दे, एवढं बोलून मी थांबतो.